नुसतं खात्याची शेवट याडच नाही.
आमचा नवरा साधा विचारत सुद्धा नाहीत को तो किती दिवसात धरले. आमच्या नवऱ्याला एकच याड, लोक मला पैसे मागते ती मला पिऊ दी, मला 24 तास निशात राहून दे, निशात ना काय बाहेर निघू वाटत नाही. बघा बरं आज बरं वाटतं या असं जर बसलं बायको संग बोललं, घरात लेकरा बाळांचा विचार केला, रानातलं बघितलं, बरं वाटतं मला पण. रोज उठून शिना दोस्त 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 काय त्यांना डबऱ्यात घालायचं बी दोस्ताच नाही.
लय बरं वाटतं तर. आता दोस्त होता म्हणून तरी उपयोगी आलं त्याचं छकडं आलं, हे आलं.
हा? काय करायचं त्याला? बरं त्याला दिलं असेल काहीतरी म्हणून ते का फुकाट बरं यायचं या दोस्त.
हा काय द्यायचं आहे?
4 रुपये दिल्याशिवाय हातवाला तर मैत्र भला असतो, कळलं का?
काय काय नाही.
हातवाला तर मैत्र.
कोण?
कसे बैल सांभाळाय जरशा सांभाळाय तशा आपल्या सांभाळावं, ध्यान द्यावं आहे का काय?
हा
हा कसं सांभाळलं कुठं हाड दिसतंय का त्याचं?
हाय की.
हा
त्याला दररोज खोराक आहे, 800 भरडा आहे, सरकी 2 किलो आहे, गोळी पेंड आहे, कंदाडाचं मकवान खातंय. आपल्यात वाळलं मग केंबाळ वेळेला भेटना त्याला.
मग करायचं ना, आपल्याला पिऊन पडायला लागतंय कुठं पण.
हा होय की, एवढं निमित्त झालंय तुम्हाला.
आ नुसतं वैरण आणायचे म्हणून ना जाऊन बघा सकाळ सकाळ हीच काम केलं या.
इथं लोकांच्या पैशानं घर जळलंय ते काय कळतंय का?
सकाळ सकाळ म्हणलं दुसरं काय तर करू लागतेलं, धारा धुरा काढू लागतेलं, काय नाही उठलं तसं गेलं तर गाडी घेऊन आणि छकडच घेऊन आल्या तर या. जाऊन म्हणलं वैरण काय राहिले त्या 50 पेंड्या ती आणतो. आता बघू किती 50 पेंड्या आणते त्या, काय करते तर.
यो ती 50 पेंड्या आणून टाकले.
हा
सकाळ सकाळ पारोशेपणी ती मका पसरली, तिथं पसर बघ.
होय पसर होय सगळं बघायचं आहे.
काय इथं नुसतं घरात बसून बोलायचं आहे वय, काम करावं लागते ती.
तर दोस्ता बघ कसं आहे बैलगाडा आपला. पहिल्या राज्यात जुन्या राज्यात बैलगाडच होतो बरं का. आता एक निघाले त्या मोटरसायकली, त्याच्यावर बसून कुठं पण जातोय माणूस. पहिली जुनी गाडी म्हणलं तर हीच बैलगाडीच, ह्याच्याशिवाय सर नाही. पहिली आमची आई म्हणायची तुम्हाला नवरी म्हणजे लग्नाच्या टायमाला नवरीला गाडी तसली चारचाकी ही येते त्या, आम्हाला बैलगाडी असायच्या म्हणली पहिले आमची आजी ही सांगायची, बैलगाडीनं नवरी आणायची पहिली.
अरे जुनं ती सोनं आहे, आताच्यात का काळा आहे?
काय नाही पहिलं सांगायला लागलं म्हणजे लय भारी वाटतंय, जोक नाही.
हा पहिली लग्न असली, जागरण असली, कुठला दिवाळीचा सण असू द्या, पहिला 10 दिवस कार्यक्रम चालत होता.
आणि आता
आता बघा गेलं तासात दिवाळी आणि तासात लग्न व्हायला लागले.
रोजच दिवाळी आहे, त्यामुळं काय वाटत नाही, सणाची किंमत कळ नाही.
काय त्याला किंमत राहिली नाही.
पहिलं 2 दिवस नवरी आणायची म्हणलं तर 2-3 दिवस लागायचं त्या बैलगाडीसनं. जर लांबची नवरी असली तर 3 दिवस नवरी आणायला लागायची बैलगाडीसनं. ती आमची आजी सांगायची बैलगाडीला वरनं बांधायची, मग साड्या तरतरच्या साड्या बांधायच्या, घुंगरी बांधायची, त्या रेबण्या बांधायच्या. मग तेव्हा फुगं फिगं काय नव्हतं म्हणली, पण रेबण्यानं ही गाडी नुसती चकाटपिकी सजवायची पहिली जुनी माणसं. आणि आताचे
आणि जुन्या बाया पहिली इने घालून ती रिबणीचं गोंड बनवायचं, तसल्या रेबण्या असायच्या सजवायला.
होय, आता काय नाही राहिलं, पहिलं काय राहिलं नाही, पहिली माणसं पण राहिली नाही ती, आणि पहिलं कायच राहिलं नाही. ही नाव काय अशी निघाली ती, ह्यांना काय परपंचाचं याड नाही काय नाही. उठलं की जामशिना बघा ती बैलगाडीच घेऊन आले तर या ती बैल पण मारतय म्हणल्यावर कशाला घेऊन यायचं दुसऱ्याचं. ते जे त्याची मालका असली म्हणजे भ्या नसतं, कामाचं काय नसतं.
काम झालं म्हणजे बास ना.
आणि जर त्यानं मारलं तर दुसरंच काम जास्त लागेल का नाही.
कशाला मारतोय त्याला? हाय असं न्यायचं आहे, हाय असं आता रचायचं, त्या पेंड्या टाकल्यावरून हाय असं घेऊन यायचं आहे.
पण भारी वाटतं या नव बैलगाडीत बसल्यावर भारी वाटतं या. चला जाऊया बैलगाडीत, आ कुठं तर लांब जाऊया.
कुठं जायचं?
काय का ताई? आ काय दोस्तावा कसं वाटतंय मग कसं नाही? मला तर भारी वाटायला लागलंय, बैलगाडीत बसली या. दाजी तुमचं आलं नाही तर आज
बैलगाडी शर्यतीत आता ही बैल उधळवाय, एकच बैल आहे, ही उधळवायचं आणि हिला मागं बसवायचं.
का बरं मला का
आम किती टिकते मागं बसून बघायचं.
कुचक बास की बोलायचं, ते पायाला दावा बांधलंय नील वडत.
कुचक बासकी
आ
वडल म्हणून तर बांधलंय आणि त्याला तीर दिलाय. दाव कसा एकदम तंग आहे.
तंग आहे तंग लावचाल काम. आम्ही बसलो पहिल्यांदा, त्यात पण ही डुबुळकी आहे ती, यातनं जायला आम्ही खाली फिली.
हो,
आ औ आता काय झालं
काय नाही,
मग? लोकांचं नवर नवरतन धरल्यावर बायकाने सफरचंद आणते ती, तर तरच खायला आणते ती.
तुला नुसतं खाद्याची शेवट याडच नाही.
आमचा नवरा साधा विचारत सुद्धा नाही हो, तो किती दिवसात धरलाय. आमच्या नवऱ्याला एकच याड, लोक मला पैसे मागते ती, मला पिऊ दे, मला 24 तास निशात राहून दे, निशात ना काय बाहेर निघू वाटत नाही. बघा बरं आज बरं वाटतं या, असं जर बसलं बायको संग बोललं, घरातल्या लेकरा बाळांचा विचार केला, रानातलं बघितलं, बरं वाटतं मला पण. रोज उठून शिना दोस्त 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 काय त्यांना डबऱ्यात घालायचं बी दोस्ताच नाही.
लय बरं वाटतं तर. आता दोस्त होता म्हणून तरी उपयोगी आलं, त्याचं छकडं आलं, हे आलं.
हा काय करायचं त्याला? बरं त्याला दिलं असेल काहीतरी म्हणून ते का फुकाट बरं यायचं आहे दोस्त.
हा काय द्यायचं आहे?
4 रुपये दिल्याशिवाय हातवाला तर मैत्र भला असतो, कळलं का?
काय काय नाही, कोण ना कोण कुठं ना कुठं उपयोगी येत.
हातवाला तर मैत्र भला, हात वाळला हात वाळला की तू तिकडच बाबा भला म्हणती ती. तुम्हाला नाही कळायचं सांगून शिना.
तर तुला लय माहित आहे.
आज लय दिवसात बैलगाडीत बसली, कधी आमच्या आजीच्या बैलगाडीत बसलेली, त्याच्यावर आता आज ह्या बैलगाडीत बसली, त्यामुळे जरा भारी वाटायला लागलं या. साहेबाला नाही वा आज, त्यामुळे तोंडातला शब्द निघाना, तो बोलू वाटत नाही.
राहू दे की, गप बस, बसली ना
अंगात अक्काबाई असल्यावर मग किती बोलावं किती नाही कळत नाही, आहे का नाही?
ती बस जायला की उधळत कुठं तर परत पाडलं आपल्याला.
होय, अंगात आकाबाई असल्यावर किती बोलावं किती नाही कळत नाही. आ
उठलंही तुला तेवढंच ध्यान आहे. मग आता का नाही ही इथंच बांधीन आणि जाऊन येईन टाकीन, मग मग कळल का?
होय होय टाकून आता तुम्हाला टाकल्यावर आता तुमच्या मागे दांडका घेऊनच लागायचं आहे. मला चांगलं बघायचं, हाणायचं आहे दांडक्यानं.
दांडकं काय घेते टिक्कारण्यानं बदलीन टिक्कारण्या.
होय होय मला टिकारण्यानं बडवणार जन्मायचं आहे अजून, कळलं? तुम्ही काय मला टिकारण्यानं बडवताय? आ
आलं रे.
इमान आलं काय?
विमान आहे. मी म्हणतो ऊन तर पडलंय ना, आभाळ कसं करताय लागलं.
चला घ्या गाडा हा ना, घ्या आम्हाला तिकडं घ्या की जरा बघू द्या कसं आहे.
काय बघायचं?
हे कसं चालतंय बसू द्या की वीस. आ
बसलाय ना आता, पाक फिरून आला, लांब लांब न फिरून आला, आता उतरा आणि द्या पैसे.
काय पैसे द्या.
हा, फुकट आहे वय तवाई बैलगाडी.
फुकट ना.
मग 5 मिनिटं बसले की चार्ज लागतो याला.
बरं बाय म्हणला नाही काय दुसरं.
काय सुटली?
काय ग बाया, काय म्हणतीय?
बरं काय त्याला घेऊन आलाय?
बरं कशाला घेऊन आला वैताग वाडी आम्हाला जीवाला. बरं गेलता घेऊन यायला, कसं वाटलं? पोरगी सुद्धा सुनको सोडा ना तुम्हाला.
होय.
हा बरं घेऊन आला या जाऊन.
नाही, गाडी इकली आपली त्याला आणि त्याचंही बैल आणला आपल्याला,
हा कुणाला ऐकली म्हणा?
कुणाला?
या बैलाच्या मालकाला. त्याला मोटरसायकल देऊन टाकली.
नाही ग ताय, त्यांच्या दोस्ताची आणली, मित्राची जाऊन शिना बैलगाडी आणली ग. आपली वैरण खालची राहिलेली आणायची आहे म्हणून शिना आणली. झाली ती बरं का दोस्ता काम रानातली पण बहिणीनं माझ्या. आपली मका तर तशी झालेली तुम्हाला माहीतच आहे. आता ते दुसरं रान
ती मका तिथं झोपली, इथं मका वाळती या, ते रान रोटरून टाकलंय, त्याला गोळी पिशवी आणून ठेवले त्या, पण रान वापसायला नाही, त्यामुळे पेरणी होईना.
पेरणी होईना कारण की ऊन पडतं या, जर एखादा घाटात पाऊस निभार पडला तर काय करायचं म्हणून शिना तसंच ठेवलं या. मग अजून म्हणलं एक 2-3 दिवस वाट बघूया, चांगला पडला फिरला तर परत बी पाण्यात म्हणजे रानात गेलं आणि जर धोपट त्या पाऊस झाला तर बी उगवायचं नाही म्हणून शिना म्हणलं एवढं 4-5 दिवस थांबूयात जरा. कसं असतं कुणाच नाही कुणाचं ऐकावं, स्वतःच खरं करून माणसानं स्वतःच खरं केलं.
काय नाही, आज ऊन पडलं, आज ऊन हाय जाता आणि आज नाही टिपका आला तर उद्याला पेरून घ्यायचं.
हाय आज लय हाय ऊन. घ्या उद्या परवा दिवशी घ्या पिरून शिना. ते हातानंच टाकायची मका, हातानं टाकली म्हणजे मका चांगली, ती जरा नॅट लागल, हातानंच टाकायची मका. बाप माझा एवढा लय शान आहे माझं पिलू
बात बात ए बात
लय शान आहे चितार माझं, पप्पाच्या पोटात लागलं धोकाय.
दोस्तांना म्हणाव या बैलगाडीत बसायला आणि आमच्या पप्पाला 100-100 रुपये द्या म्हणाव.
तर दोस्तांना हा दोस्तांचं पण पैसे कमी पडायला लागलं ती लागलं. आता माझ्या पण दोस्तांचं पैसे ह्यासनी कमी पडायला लागलं. तर दोस्तांना असंच काही तर ताईवर तुमचं माया प्रेम राहून द्या. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.